आज दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी अबकड आरक्षण उपवर्गीकरणातील संघर्ष योद्ध्याला मोठे यश. मुंबई. अनुसूचित जाती वर्गीकरण संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वतीने न्यायालयीन आयोग स्थापन करण्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन करण्यासंदर्भात मंत्रिमंडळाच्या आदेशानुसार सामाजिक न्याय विभागाने प्रस्ताव सादर केलेला आहे. प्रस्तावाची फाईल विधी व न्याय विभागाकडे, सामाजिक न्याय विभागाकडे पाठवली आहे व निधी विभागाकडून अभिप्राय घेऊन सामाजिक न्याय विभागाकडे आयोगाची फाईल आलेली आहे आणि आज रोजी सामाजिक न्याय विभागाने समन्वय प्रशासन विभागाकडे आपल्या आयोगा संदर्भातील प्रस्ताव सादर केलेली फाईल सामान्य प्रशासन विभागाच्या सचिव माननीय मनीषा म्हैसकर मॅडम यांच्याकडे आहे. सध्या मॅडम शासकीय दौऱ्यावर असल्यामुळे सचिव मनीषा म्हैसकर मॅडम यांनी यांची सही झालेली नाही. येत्या मंगळवारी मंत्रालयामध्ये येणार असून त्यानंतर त्यांची सही होऊन सामाजिक न्याय विभागाकडे आयोगाची फाईल येईल व सामाजिक न्याय विभागा विभागा विभाग माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सही घेऊन आयोगाचा जी आर करण्याची अपेक्षा काढण्याची अपेक्षा आहे. सदर आयोगाच्या फायलीचा पाठपुरावा सकल मातंग समाजाचे राज्याचे समन्वयक मारुती वाडेकर साहेब, S S Dhupe sir, add Ram Chavan, Baburao Mukhedkar, प्राध्यापक पंडित सूर्यवंशी सर, कैलास डाकोरे, व सुरेश साळवी इत्यादी सकल मातंग समाजाच्या वतीने या संघर्ष योद्ध्यांनी पाठपुरावा केलेला असून या अबकड वर्गीकरणाचे उपवर्गीकरणला मोठे यश प्राप्त होत असल्याचे दि यांच्या माध्यमातून दिसून येत आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.
किंवा आरक्षण आपल्या ताटात आलं असं नाही आणि ताटात आलं तरी तोंडात येणार असं नाही.
बरं बरं बरं. नाही केलं नाही. मला तुमची मित्र तशीच पाहिजे बरोबर.
तर सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने स्पष्ट सांगितलेलं आहे की जोपर्यंत राज्य व्यवस्थित इम्पेरिकल डाटा गोळा करणार नाही आणि त्या अनुषंगाने त्याची अंमलबजावणी होणार नाही.
तिथं आले की मला जरा आणखी श्रोता कोण पाहिजे असं आहे का?
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय तर महाराष्ट्रामध्ये या एकोणसाठ जातीचा एम्पिरिकल डाटा गोळा करणे आणि त्यानंतर अबकडची शिफारस होणे.
अरे बाप, बरोबर. कोण आहे मग? जरा पण पाच
म्हणजे थोडक्यात अबकडचं प्रारूप तयार करण्यासाठी आयोगाशिवाय दुसरा पर्याय नाही.
ते आले आले की
आयोग झाला तरच ह्याची अंमलबजावणी होणार. आणि त्यामुळे सगळ्यात प्रायोरिटी चळवळीचा विषय काय आहे तर आयोग स्थापन होणे. आणि तो आयोग स्थापन होण्यासाठी अर्थातच तो आयोग जो आहे तो उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखालीच व्हायला हवा. नसता आज जे आज पूर्वी लहुजी साळवे आयोगाच्या माध्यमातून राजकारण झालंय ते इथे होऊ नये म्हणून त्यासाठी आपल्या माध्यमातून आता तुम्ही एक मोठे नेते आहात, गोरखे सरही आहेत, ते लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा आहेत, सरांचे खूप मोठं वलय आहे सरकारमध्ये. तर आपल्या माध्यमातून आम्हाला एकच विनंती करायची आहे की तुम्ही चळवळीच्या माध्यमातून, गणपत भिसे सर आहेत सर आहेत शासनाकडे पाठपुरावा करण्याच्या माध्यमातून हा विषय जो आहे तो आचारसंहितेच्या अगोदर लवकरात लवकर, जेवढा आचारसंहितेच्या अगोदरही महिन्यापूर्वी जरी झाला तरी घोषित झाल्यानंतर कार्यवाही सुरू होईल. म्हणजे असं नाही की आचारसंहिता उद्या होणार आहे आणि आज डिक्लेअर केलं त्याचा उपयोग होणार नाही, ते पेंडिंगच पडणार पडणार आहे निव निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये. त्यामुळे हा आयोग लवकरात लवकर स्थापन करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा अशी समाजाच्या विन वतीने विनंती आहे. आणि आपण त्यास असं आश्वासन आम्हाला आज द्यावे आणि तसं डिक्लेअर व्हावं की लवकरात लवकर हे होईल. धन्यवाद सर.